मित्रांनो, इकडे आपले अजय भाऊ आणि प्रथमेश भाऊ दोघ जण मिळून कांदा भजी बनवत आहेत.
रे आता लावतो बस. थांब तो टाक पाहिजे आपल्याला अजून.
प्रथमेश भाऊ त्यांना थोडी बेसनचं नाही, कुठलं पीठ रे,
थांब थांब, आडवं कर. हा. पीठ भजी बेसनच बनवतात.
सॉरी सॉरी माय मिस्टेक, बेसनचंच पीठ आहे.
तुझा कॅमेरा येत नाही सगळं.
तर
क्रॉस कर ना, क्रॉस कर.
चिकून बघा
हा.
बस का अजून देऊ.
बेसनचं पीठ टाकतो एकदम मस्त पैकी.
पाचकन पोच
आपल्या प्रथमेश भाऊंनी मिझानप्ला वगैरे बनवून घेतलाय.
मिझा
मिझानप्ला आता कसं सांगू, मिझानप्ला म्हणजे कांदा मिंदा एकदम चॉप करून मस्तपैकी त्याचं मीठ वगैरे टाकून
ते काय असतं मिझानप्ला?
ऐक ना थोडे
ते सगळं बनवून झालंय.
आपला कंटेंट मराठी आहे मित्रा,
ते तेल बॉटलमधलं
आणि
ते मराठी
एवढं
हा, हिरव्या
शब्द वापर. मिझान
माफी माफी असावी.
बॉटल मध्ये बघ.
तुम्ही शेफ आहात मला माहिती आहे, म्हणजे तुम्ही कोर्स केला एकदम लेवलचा तो वाला.
ते राहू दे की बाजूला, ते ह्याच्यामध्ये नका आणायला. हे बघा एकदम झणझणीत पणपणीत आपले असे भाऊ फुल बॉडीचा पुरेपूर पुरेपूर इस्तेमाल, इस्तेमाल नाही सॉरी, हिंदीला बंदी, मराठीत उपयोग.
माझा मोबाईल आण, आधीचा कंटेंट करणार. उपयोग उपयोग
आणि इकडे आपल्या प्रथमेश भाऊंनी मस्तपैकी, थांबा दाखवतो तुम्हाला, हात गरम आहे जास्त. इकडे आता बंद करूया आपण, आवाज येणं बंद झालंय. गरम आहे. इकडे पॉपकॉर्न बनवले, तर नक्की आपण खाऊया. चला तर मग भजी झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. चला तर
भज्जी आणि करतो इथं भज्जी.
टाकलंय.
अजय फुल मस्तपैकी बायसेपचा दुरुपयोग करून भजी
बघा
दुरुपयोग.
टाकताना, सॉरी सदुपयोग.
दोरी उपयोग चुत्या काय पण म्हणतो.
थांब, मला बघू दे.
मांडवकर जरा मागून घेता का तुम्ही?
मागून कसं घेऊ, पुढूनच घ्यावं लागेल मला व्हिडिओ
जसं तुम्ही
आता ह्याला काढावं. थांब थांब जरा थांब, हे एकट्याला काढू दे.
म्हणतोय मी.
थांबा जरा, थांबा जरा, अजय साहेब बोलतायत थांबा तर थांबा.
तेल जरा तापायला पाहिजे अजून.
आता थांबायचं ना.
भजी फुगला, भजी फुगतो जरा बघा, छोटा टाकलेला पण फुगलेला आहे अशा प्रकारे भजी.
एक टाकलेला आहे गॅस.
अजयन टाकला भजी आणि तो फुगला आता भाजी. हा
इकडे भांडणं चालू आहे, ट्रायल कोण खाणार, तर आम्ही बोललो ठीक आहे मांडवकर तू खा,
नाही
त्या गडावर ते छोटे केकडे वाटत ते कोणाला खायचं लक्षात बघून तुला.
लेडीज फर्स्ट.
चामटे होते ते लाल लाल लाल
हा बरोबर बरोबर.
लाल लाल चामटे असले गडावरती तिकडे गड. हा ते तिकडे गेलो मंदिरात त्या. आणि हा माझा दिवस आमच्या अवतीभोवती फिरतो, जसं काही ह्याला पण भजीच पाहिजे. तुला पण भेटेल, थांब जरा, आम्ही एवढे लाईनीत आहे.
त्याला तर पाहिजेच आहे, त्याला तर पाहिजेच आहे.
आणि तुला पहिला पाहिजे, अशक्य, तुला भेटणार नाहीये.
मांजराला शिवम खूप आवडलेला दिसतोय.
तुम्ही व्हिडिओ चालू ठेवलं?
बस काय भाई, कंटेंट मोठा आहे भैचा व्हिडिओचा कंटेंट मोठा
त्याच्या
भाई
असणार आहे.
मामा त्याच्या त्याच्या मामा.
आम्हाला तुझा बायसेप्स त्या भजीमध्ये,
लोकांची नजर लागेल त्या बायसेपला, किती बायसेप बोलणार.
आता मला वाटतं हा त्याचा बायसेपच, तर बायसेपला मस्त पीठ लावून
सॉरी सॉरी बायसेप नाही ट्रायसेप,
नाही खूप पातळ नाही वाटत खूप,
तो बायसेपच खायला त्याचा.
ठीक आहे
चालतं हो, हो चालतं.
तर पाणी सुटलंय हो.
शेफ अजय थोरे
काढ काढ.
अरे जाय नाही झाला साल्या तो कच्चा खाशील.
कच्चा थोडं लाल लाल झाला, ब्राऊन झाला.
राहून तर होते, ब्राऊन
तुमचा
नाही झाला.
कुठं झालाय?
अजून किती ब्राऊन झाला?
प्रथमेश मांडवकर, तुमचा चंद्र मागे ठेवा.
चॉकलेट यावं लागतो, चॉकलेट.
चंद्रा बोलू नका त्याला, धगधगता सूर्य आहे तो.
पण इकडं टाकायला लागतो, टाक ना सगळे टाकू.
अरे नाही, ह्याला हे केलंय.
हा चंद्र आहे.
तू काय ब्लॉग सोडणार नाही मला माहिती आहे.
ट्रायल
20 दिवसांनी मग सोडणार नाही.
हा तेल जरा जास्त.
100% चांगला असणार तो.
चांगला आहे काय?
100% चांगला असणार अशी आश्वासन शिवम चव्हाण यांनी दिलेलं आहे.
चव्हाण नाही रे, चव्हाण.
कसं आता दुसरे सोडले असते ना शिवम,
ते बाया लोकांनी चव्हाण बोलू तुला.
आता आपण जरा एक टेस्ट करून बघूया ह्याची टेस्ट.
आपण नाही, आपण नाही, मी
हा करपला असता.
आता हा थोडक्यात करपला असता, पण
तुम्ही त्याला सोडून द्या जरा वरती.
नाही नाही मीच करणार, तुम्ही नाही. भजीच्या बाबतीत नो नो हे काय बोलला त्याला, कॉम्प्रोमाइज नाही.
हे माझ्याशी भांडताय. अर्धी अर्धी
आता जीव वाचला भजीचा तो
हा ठीक आहे.
जरा टेस्ट.
करपला असता, पण त्यांनी ऐन वेळी त्याने
हो आलेला आला आलेला आलेला भजी आलेला आहे, भजी
तो भजी
हे नाही झाला ते अजून.
आलेला आहे. कधीपासून येत
पहिल्यांदा मी भजीला खेकडा येताना बघतोय.
आकार आकार खेकड्याचा आकार
म्हणजे तू नॉनव्हेज खाणार कुणाल?
खेकड्याचा आकार, सॉरी माफी.
सगळ्या
आता भाई मी हा काढला ना की दनादन दनादन सोडणार आहे.
ही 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 जी कला आहे, ही जी कला आहे ती फक्त तुम्हाला चिपळूणमध्ये भेटू शकते.
फुल दनादन दनादन.
भजी टाका खेकडे काढा, भजी टाका खेकडे काढा.
शिवम काय बोलतोय?
कमेंटमध्ये शिवाय आणणार सगळे. मी तर पहिला घालणार आहे.
नीट बघू शकता, दोन पायावाला खेकडा
हा आता मला वाटतं
काय खेकडा.
बाहेर आलाय मस्त पैकी.
चला जरा
प्लेट प्लेट हो प्लेट
प्लेट
ठीक आहे, ठीक आहे, साईडला प्लेट आहे.
याला वाटतो का?
खेकडा पडलेला आहे,
हो कडक आहे एकदम.
क्रिस्पी क्रिस्पी तेव्हाच त्याची चव ही
आवाज जेव्हा पडला तेव्हाच आवाज आलाय एकदम कडक तुझा.
फुल खेकडा असा आलाय.
सेट झालेली आहे.
फक्त जरा थांबा, जरा टेस्ट करूया. मीठ मसाल्याची काही कमतरता वगैरे आहे का नाही ते बघूया जरा.
हे कागद करून त्याला तू इम्बॅलन्स
अरे गपला जरा.
मला सांगतो चल.
तर आत नाही शिजत नाही. हे काय होतं
बाहेरून करतो, आज शिजत नाही मग.
लगेच लाल लाल झाला बघ. कमीच कर, कुणाला बरोबर बोलतो. थोडा कमी कर.
नको ना, तो ऑटोमॅटिक होणार नाही.
काय गॅस कमी होत बोलतोय का ऑटोमॅटिक?
काय नाही, पलटी पलटी काय लागणार त्यांना, उलट काय लागणार. गॅस नाही रे,
नाही रे,
अरे खालून खालून ये बघ.
ते पलटी फिरवत होते त्यांना, फिरवावं लागते रे जरा.
शिवम चव्हाण, तुम्ही हाफ फ्राय वरती लिमिटेड राहा.
चव्हाण नाही रे, चव्हाण. तू भया लोकांची नावं काय घेतोय ते?
माझ्याशी भांडता ना.
काय भ्यायचं
ते फिरू का मी?
हो
यांना फिरवायची खूप इच्छा झालेली आहे.
हातभार लागावा असा यांची इच्छा आहे
फिरवतो,
अजय तोरे, थोडस देता का?
शिवम चव्हाण.
फक्त तेल उडवू नका, बाकी काही.
हो म्हणजे ह्यांचा हातभार लागलेला असं बोलत.
फिरलाय फिरलाय तो. सोड त्याला, थांब होऊ दे.
फिरलाय तो. फिरवताना पहिल्यांदा कार्य करताना
सगळे फिरलेत, फक्त सगळे काढ.
हा
तेलाचा जो हात तुमच्या हातात झाला आहे तो फक्त जरा पुढे ठेवावा.
भारी झाले रे असं मला आज चांगले वाटतात भारी. बाहेर जेव्हा येईल तेव्हा एक एक टेस्ट करू. सगळे मला वाटतं आपण काढणार ठेवणार आणि खाणार असं काय वाटतं मला.
जरा स्लो स्लो राहू दे, मंदाच्यावरती फेकत जाऊत राहू दे.
सगळे टाक ना, सगळे फिरव एकदा.
म्हणजे कॉमेंट्री माझ्या ऐकू येते गप. 3 कांदे ते पण टाका. मी बोलतो भरपूर होणार, आपण लय नाही.
नको
भरपूर होणार, आपल्याकडे भाकऱ्या सुद्धा आहेत.
एवढा एवढा खायचा आता, एवढा काय विषय नाही.
थांब जरा, अजून बाकी आहे. अजून माहोल बाकी आहे इकडं.
थोडंसं एकदम छोटा छोटा करा, त्याचे ॲटलिस्ट 16 तरी भजा होऊ दे.
मला वाटतं बेसनाचा पोळा येणार आज खायला तिथे.
कुठून?
बेसनाचा पोळा आणि भाकरी, वा अजून काय पाहिजे बाई.
भाकऱ्या होते ना रे.
आहेत कोणी खाल्ल्यात?
हा आहेत ना यार, काकींनी भाकऱ्या बघितल्या.
एकांकडून कमी होती.
काकींनी सांग ना भाकऱ्या बनवायला अजून.
दोन आणल्या होत्या.
कशाला भात घातला एवढा? मी काढू का एक एक खडतर?
खडतर प्रवास भज्यांचा.
ते
काढू काढू
अजय, माझ्या मते तुम्ही जरासं अजून ठेवावं असं मला वाटतं आतून.
तेल जरा पूर्ण नितळून घे. नको नको, बाद झालं, ते शेकतील. ते आपण डायरेक्ट घशात टाकलं म्हणून ते तुम्हाला शिजले नाही वाटले. टाक टक्कन.
थांब थांब, आली बघ.
एक नंबर भजी.
आता घ्या बाबा, त्याने बघतो काय किती
मित्रांनो, आपलं जेवण आलेलं आहे. आपले कुक प्रथमेश मांडवकर, अजय थोरे यांनी नळ्या आणि भजी बनवली आहे आणि स्पेशली अशी डाळ बनवली आहे, एकदम वाफेदार अशी डाळ
म्हणजे थोरेला क्रेडिट नाही. डाळ डाळ
वाफेदार तडका असतो ते.
विथ भाजी अँड ऑल. आणि काकींनी आम्हाला पोळी आणि भाकरी वगैरे आणली.
काकी काके पंजाब दा.
हा आपला शेफ माणूस बघू शकता, ए गायब झाला. इकडे यांनी सुरुवात पण केलेली आहे
बस का बाई, अनाथ
न थांबता.
घे तुला, घे तुला काय वाटलंस लागलेस.
पाहिजे आता.
चला तर मग आपण पण सुरुवात करूया, आपण न थांबता.
बाद झाले. पहिला मी आहे.
तर मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्तपैकी आपण डाळ भात भाकरी भजी वगैरे नळ्या वगैरे सगळं असं मस्तपैकी खाल्लेलं आहे. आता सगळे जे जेवणाची जी भांडी वगैरे ती घासायची, झाडू बिडू मारायची, सगळी स्वच्छता करायची आणि सरळ झोपायला जायचं. माझ्या डोळ्यावरती तुम्हाला झोप दिसत असेल, एवढी झोप आली ट्रेकिंग करून करून, खूप जास्त अंगबिंग खूप दुखते. आता जाऊया झोपूया आणि ह्या ब्लॉगचा शेवट इथे मी करतोय. तुम्हाला ब्लॉग मला नक्कीच आवडला असेल. त्या ब्लॉगला, त्या व्हिडिओला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नंतर शेअर करा. चला बाय बाय.